नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आले दोन हजार आठशे चौदा क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक आले सातशे चोवीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. या पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आले दोन हजार सातशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार पस्तीस, कमाल दर आहे चार हजार चारशे दहा, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, आवक आले सोळाशे बत्तीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे पंच्याण्णव, कमाल दर आहे चार हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचेचाळीस पा पासष्ट रुपये.